नमस्कार. अजितदादांच्या अडचणी वाढल्या, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. माढा लोकसभा मतदारसंघातून अखेर धैर्यशील मोहिते पाटील हेच राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित झाले आहे. गुढीपाडवानंतर मोहिते पाटील तुतारी हाती घेणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे माढ्याचे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात पहिल्या दिवशीपासून मोहिते पाटील यांच्या सुरात सूर मिसळून रामराजे निंबाळकर यांनी विरोध केला होता. त्यामुळेच रणजित निंबाळकर यांना टोकाचा विरोध करणाऱ्या रामराजे निंबाळकरांमुळे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अडचणी वाढू शकतात. रामराजे निंबाळकर हे मोहिते पाटलांना छुपी मदत करणार असल्याच्या चर्चेतून महायुतीत पुन्हा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजितदादांच्या बारामतीसह इतर जागा देखील त्यांचे पडसाद उमटू शकतात. गेल्या काही दिवसापासून धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारी हाती घेत माढ्यातून लोकसभा लढणार असल्याची चर्चा होती. दोन दिवसांपूर्वी मोहिते पाटील यांनी sharad pawar यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी जाऊन सविस्तर चर्चा देखील केली होती. प्रवेश करताना आमोशानंतर करावा असा सल्ला निकटवर्तीयांनी दिल्यानंतर मोहिते पाटील नऊ एप्रिल रोजी तुतारी फुंकणार आहेत. माढा लोकसभा निवडणूक लढण्यासंदर्भात sharad pawar यांच्याशी सर्व चर्चा झाली असून पंचवीस किंवा सोळा एप्रिल रोजीचा मुहूर्त उमेदवारी दाखल करण्यासाठी काढण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या भेटीनंतर पुन्हा धैर्यशील मोहिते पाटील यांनी जोरदार दौरे सुरू केले असून आज त्यांनी फलटण, माण, खटाव या भागात महत्त्वाच्या राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. उद्या धैर्यशील मोहिते पाटील हे करमाळा दौऱ्यावर जाणार असून आता त्यांच्या दौऱ्याचे कार्यक्रम देखील माध्यमांना पोहोचण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातून sharad pawar यांच्या पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील हेच उमेदवार असल्याचे निश्चित झालं आहे. मोहिते पाटील यांच्या मदतीला रामराजे निंबाळकर उतरणार की छुप्या तुतारीचा प्रचार करणार यावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. रामराजे यांचे समर्थक तुतारीचा प्रचार करणार असल्याचे सांगत ajit pawar यांच्या महायुतीला अडचणी वाढणार आहेत. रामराजे निंबाळकर यांनी गेल्या काही दिवसापूर्वी फलटण येथे मेळावा घेऊन भाजप उमेदवाराला असणारा विरोध ajit pawar यांच्यासमोर मांडला होता. मात्र त्यानंतर युतीचा धर्म पाळून सर्वांनी काम करावे अशा सूचना ajit pawar यांनी दिल्या होत्या. आता धैर्यशील मोहिते पाटील हेच उमेदवार होत असतील तर रामराजे फलटणमध्ये काय करणार हा महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. काही दिवसांपूर्वी विजयसिंह मोहिते पाटील आणि मोहिते कुटुंबातील महत्त्वाच्या सदस्यांनी रामराजे यांचे बंधू संजीव निंबाळकर आणि इतरही त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. मोहिते पाटील आणि निंबाळकर कुटुंबाचे अनेक वर्षाचे कौटुंबिक संबंध असल्याने रामराजे आता काय करणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
शिवाय मोहिते पाटील यांच्याप्रमाणेच घरवापसी निर्णय घेणार का हे येत्या चार दिवसात समोर येणार आहे. मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादीमधील प्रवेश नक्की झाल्यानंतर उपमुख्यमंत्री फडणवीस ॲक्शन मोडवर आले आहेत. त्यांनी माळशिरस तालुक्यातील कट्टर मोहिते विरोधक असणाऱ्या पंचेचाळीस प्रतिनिधीसोबत सागर बंगल्यावर सविस्तर चर्चा केली होती. आज दिवसभर भाजप उमेदवार रणजितसिंह निंबाळकर हे रात्री उशिरापर्यंत माळशिरस अकलूज भागात भेटीगाठी आणि बैठकीत व्यस्त होते. एकंदर मोहिते पाटील गेल्याने त्यांचे विरोधक अशी ओळख असणाऱ्या उत्तम जानकर यांना महत्त्व प्राप्त झाले असून जानकर यांच्यासोबत देखील फडणवीस यांची बैठक झाली आहे. येत्या दोन दिवसात उत्तम जानकर माळशिरस येथे बैठक घेऊन निर्णय घेणार असून यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अकलूज किंवा माळशिरस येथे मोठे शक्तीप्रदर्शन केले जाणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.